Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओची माहिती जी असणार आहे ती अर्थातच श्रीरामनवमी निमित्त असणार आहे, कारण आज आहे श्रीरामनवमी. तर बघा, तुम्हा सगळ्यांना, तुमच्या कुटुंबियांना माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्यावर प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहो आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला सतत प्राप्त हो, एवढीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, तशीच सेवा देखील जाणून घेणार आहोत, जी की तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस करायची आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. जे काही सांगणार आहे ते फार अवघड नाही, प्रत्येकाला सहज करणं शक्य होणार आहे अशाच पद्धतीचा आहे. पण निश्चितपणे त्याने आपल्या आयुष्यातील सांसारिक समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे आणि प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद देखील प्राप्त होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, आज श्रीरामनवमी आहे. तर आज आपण सकाळी लवकर उठून प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीवर अभिषेक केला असेल. तुमच्याकडे रामचंद्रांची मूर्ती नसेल तर मग बाळकृष्ण आहे, स्वामींची मूर्ती आहे, कारण हे सगळे भगवान विष्णूंचेच अवतार आहे. त्यामुळे त्या मूर्तीवर जरी तुम्ही अभिषेक केला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर ते जे तीर्थ आहे ते घरातील सगळ्यांना प्यायला द्यायचं आहे. ज्यांनी कुणी अजूनही अभिषेक केला नसेल ते अर्थात तुम्ही थोडं संध्याकाळच्या वेळेस जरी केलं तरीही चालणार आहे, पण अभिषेक मात्र आवर्जून करा. त्यानंतर बघा, आपल्याला आजच्या दिवशी श्रीरामरक्षा स्तोत्र देखील म्हणायचं आहे. आता दररोज जर आपण रामरक्षा स्तोत्र म्हटलं, आपल्या मुलांना घेऊन बसलं आणि मग त्यांच्यासोबत म्हटलं तर निश्चितपणे मुलांचा जो बुद्ध्यांक आहे तो वाढण्यास मदत होते. चिडचिडेपणा, हट्टीपणा जो आहे तो कमी होण्यासाठी मदत मिळते. तसंच बऱ्याच जणांच्या बाबतीत तोत्रेपणा आढळतो. बघा, लहान मुलं तोत्रे बोलतात, तर त्यांच्याकडून रामरक्षा स्तोत्र म्हणून घेतलं किंवा हळूहळू त्यांना सवय लावली तर तो जो काही दोष आहे तो देखील दूर होण्यासाठी मदत मिळत असते. तर तुम्ही तशा पद्धतीने करून पहा. किंवा बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की जेव्हा लहान बाळ बोलू लागतं, म्हणजे हळूहळू एक एक शब्द जेव्हा तो उच्चारतो तेव्हा सातत्याने जर त्याला रामरक्षा स्तोत्र ऐकवली तर तो बोबडा बोलत नाही असं म्हटलं जातं. तर तुमच्या घरात छोटं बाळ असेल तर तुम्ही हे नक्कीच करून पहा. तर बघा, आता सेवेचं झालं तर त्यामध्ये अभिषेकाला रामरक्षा स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे, पण ते म्हणण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. त्या कशा पद्धतीने आपल्याला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे, तर रामरक्षा स्तोत्र जर तुम्ही पाहिलं तर थोडंसं मोठं वाटेल, पण आपल्याला ते 10 वेळेस 9 ओव्यांपर्यंतच म्हणायचं आहे. म्हणजे काय, तर आपल्याला रामरक्षा स्तोत्र आज 11 वेळेस म्हणायचं आहे. पण ते म्हणण्याची पद्धत कशी आहे, तर 1 ते 9 ओव्यांपर्यंत आपल्याला 10 वेळेस म्हणायचं आणि 11व्या वेळेस जेव्हा आपण म्हणणार आहोत तेव्हा पुन्हा एकदा पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणायचं आहे. कारण 10व्या ओवीपासून आपली फलश्रुती चालू होत असते, त्यामुळे रामरक्षा म्हणताना अशा पद्धतीनेच तुम्हाला म्हणायचं आहे. इतर वेळेस तुम्ही एकदा म्हटलं तरीही चालेल, पण आज तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. तर कसं सांगितलं ते लक्षात आलं असेल, नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, पुन्हा एकदा मी तुम्हाला सविस्तर सांगेल. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला रामरक्षा म्हणायची आहे. त्यानंतर आता रामरक्षा जेव्हा तुम्ही म्हणणार आहात तेव्हा तुमच्या घरात जी लहान मुलं आहेत त्यांना आवर्जून घेऊन बसा, त्यांच्या सोबतीने ही रामरक्षा म्हणा. त्यानंतर घरातील सगळ्यांनी सामूहिक पद्धतीने म्हटलं तरीही चालणार आहे किंवा जसं जसं त्याला त्याला जमणार आहे तशा पद्धतीने तो म्हणू शकतो. तर बघा, अशा पद्धतीने रामरक्षा आपण म्हटल्यानंतर आपल्याला एकदा मारुती स्तोत्र वाचायचं आहे. असं म्हटलं जातं की रामरक्षा स्तोत्र म्हटल्यानंतर जर आपण हनुमान चालीसा किंवा हनुमान स्तोत्र वाचलं नाही तर ती सेवा पूर्ण होत नाही. कारण जेव्हा आपण हनुमानाची सेवा करतो तेव्हाच रामरक्षा स्तोत्र म्हणण्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. कारण भगवान श्रीराम हे हनुमानाशिवाय अपूर्ण आहे आणि हनुमान देखील श्रीरामांशिवाय अपूर्ण आहे. म्हणून जेव्हा तुम्ही हनुमानाची सेवा करता तेव्हा श्रीराम तरी म्हणायचं असतं कमीत कमी सुरुवातीला, नाहीतर रामरक्षा स्तोत्र तरी म्हणायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा देखील एकदा म्हणायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 9 दिवे लागणार आहे. तर हे जे 9 दिवे आहे ते तुम्ही कणकेपासून बनवू शकतात किंवा तुमच्याकडे ज्या पंत्या असतील त्या पंत्या तुम्ही घेतल्यात तरीही चालणार आहे. शक्यतो पंत्या घ्या, अगदीच पंत्या नसतील तर मग तुम्ही कणकेचे दिवे बनवले तरीही चालणार आहे. कारण वेगळ्या धातूचे आपल्याकडे एवढे 9-9 दिवे कधीच नसतात, ज्याच्याकडे कुणाकडे असतील तर तसे लावले तर हरकत नाही. तर अशा पद्धतीने 9 दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. ते फक्त तुम्ही तुपाचेच बनवा असं काही नाही, तुम्ही तेलाचे बनवले तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने 9 दिवे बनवून घेतल्यानंतर काय करायचं, हे 9 दिवे आपल्याला ठिकठिकाणी प्रज्वलित करायचे आहे. आता कुठे लावायचे तर बघा, एक पंती जी असणार आहे ती देवघरात आपल्याला लावायची आहे. त्यानंतर दुसरी जी असणार आहे ती तुम्ही तुळशी मातेजवळ लावू शकतात. काही पंत्या तुम्ही आपल्या अंगणामध्ये, अंगण नसेल तर मग तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी लावू शकता. तिथे अगदी सगळे 9चे 9 दिवे जरी लावले तरीही चालतं, पण तसं करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी दरवाजाच्या दोन्ही बाजूनी एक एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक दिवा ईशान्य कोपऱ्यात लावू शकतात, एक दिवा दक्षिण दिशेकडे लावू शकतात. म्हणजे चारही दिशांना जर तुम्ही एक एक दिवा ठेवला तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला हे 9 दिवे लावायचे आहे. आता हे 9 दिवे आपल्याला का म्हणून लावायचे आहे तर बघा, श्रीराम म्हटलं तर एकवचनी एकपत्नी एकधर्मी होते आणि त्यांच्यासारखं कुणीही होणार नाही किंवा झालेलं नाही हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तरीही त्यांच्यातले जे गुण आहे ते सगळेच तर आपण आत्मसात करू शकत नाही, कारण श्रीरामांशिवाय दुसरं कोणीतरी बनणं अशक्य आहे. पण तरीही त्यांच्यातले जे काही गुण आहे ते आपण स्वीकारण्याचा किंवा तशा पद्धतीने वागण्याचा जरी प्रयत्न केला तरीही आपलं आयुष्य हे सार्थकी लागेल. त्यामुळे त्यांचे गुण आपल्यामध्ये यावे याकरिता आपल्याला हे दिवे लावायचे आहे. प्रभू श्री रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे की तुमच्यातले जे काही गुण आहे ते माझ्यामध्येही उतरू द्या आणि माझ्याकडून देखील सेवा घडू द्या आणि माझं चारित्र्य देखील उत्तमच राहू द्या, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्याकरिता हा दिवा लावायचा आहे. कारण दिवा आपण कशासाठी लावतो तर जेव्हा अंधार होतो तेव्हा अंधारामध्ये आपल्याला वाट सापडावी त्यामुळे आपण दिवा लावतो किंवा आपल्याकडे आजकाल आपल्याकडे टॉर्च वगैरे असतं. तर बघा, जेव्हा आपण टॉर्च लावतो तेव्हा आपल्याला कुठेतरी रस्ता दिसतो, तशाच आपल्या आयुष्याचा आहे. कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये एखादा कठीण प्रसंग येतो, वाईट काळ येतो आणि त्यामध्ये आपल्याला चांगले वाईट निर्णय घेणं देखील अशक्य ठरतं. मग अशा वेळेस आपलं मन भरकटू नये, आपलं मन, आपलं चित्त थाऱ्यावर राहण्यासाठी आपल्याला हा एक प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये या दिव्याच्या मार्फत पाडायचा आहे. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांचा आशीर्वाद मिळाला तर आपलं आयुष्य कधीही भरकटणार नाही. यासाठी आपल्याला हे 9 दिवे लावायचे आहे. तर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही आवर्जून हे छोटंसं काम करा. त्यानंतर दिवसभरामध्ये अजून एक काम तुम्हाला करायचं आहे, ते काय तर तुमच्या घराजवळ कुठे श्रीरामांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. घरात तर आपल्याला सेवा करायचीच आहे, पण श्रीरामांच्या मंदिरात जाऊन आपल्याला त्या ठिकाणी थोडा वेळ बसायचं आहे. अर्थात बसण्यासाठी आज खूप गर्दी असणार आहे, शक्य होणार नाही, तरीही 2 मिनिट का होईना आपल्याला त्या ठिकाणी बसून श्रीराम श्रीराम असं म्हणायचं आहे आणि या नामाचा जप करायचा आहे. रामरक्षा स्तोत्र त्या ठिकाणी बसून म्हणणं शक्य असेल तर तसंही तुम्ही करू शकतात, नसेल शक्य तर फक्त श्रीराम श्रीराम असं जरी म्हटलं तरीही चालणार आहे, पण मंदिरात जाण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. जर श्रीरामांचं मंदिर तुमच्या घराजवळ आजूबाजूला कुठे नसेल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेले त्या ठिकाणी जरी सेवा केली तरीही चालणार आहे. कारण प्रभू श्री रामचंद्र, बाळकृष्ण, श्री स्वामी समर्थ महाराज हे सगळे विष्णू भगवानांचे अवतार आहे, हे तर आपण जाणतोच. त्यानंतर दिवसभरामध्ये करण्यासारखी अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्याला गाईला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. तर ती कुठली आहे तर चणा डाळ आणि गूळ. आता बघा, आज रविवार आहे आणि रविवारी गुळाच्या दानाला महत्त्व आहे. गुळाचं दान आपण जेव्हा करतो तेव्हा आपला जो सूर्य आहे तो मजबूत होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. आणि चणा डाळ म्हटलं तर पिवळ्या रंगाची ती असते आणि आपले गुरु म्हणजे स्वामी महाराज, दत्त महाराज किंवा विष्णू भगवान, बाळकृष्ण यांना पिवळा रंग विशेष आवडतो. त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची चण्याची डाळ आणि गूळ हे दोन्ही खाऊ घालायचं आहे. म्हणजे आपला गुरु जो आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळेल, त्यासोबतच आपला जो सूर्य आहे तो देखील मजबूत होण्यासाठी मदत मिळेल. या व्यतिरिक्त गाय म्हटलं, गोमाता म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये तिचा विशेष असं महत्त्व आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. तर गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. कुठे गोशाळा असेल तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकतात, कारण गावाकडे म्हटलं तर सहज गायी उपलब्ध होतात, पण शहराच्या ठिकाणी सहसा गाय उपलब्ध होत नाही. मग कुठे गोशाळा असेल तर तिथे जाऊन करा. नाही शक्य झालं तर हरकत नाही, आपल्या घरामध्ये जर गाय वासराची पंचधातूची किंवा दुसरी कुठली मूर्ती असेल तर त्याला तुम्ही चणा डाळ आणि गूळ याचा नैवेद्य दाखवू शकतात आणि त्यानंतर ते तुम्ही प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला आज करायचं आहे. तर स्वामी भक्त हो, रामनवमीच्या निमित्ताने ह्या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि त्याचा जर काही सकारात्मक अनुभव मिळतो तो देखील कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.